चल बाई. तुमच्यामुळे ना एका दिवशी ना माझ्या बातम्या लागणार, हसून जिरू नको.
काय करू, तो ये म्हणून तर सगळे.
सुन्या,
हाय का घरी?
हा?
ए सुन्या, तुझ्यासाठी सरप्राईज आणलंय.
काय झाले? काय आणलंस की बाबा?
झाली का झोप?
हा.
हा?
काजल,
माझं तुला तर माहितीच नाही.
कोणी कोण आणलीस? कसं कोणी कोण आणलंस?
हा? कुणी कुणी आणलं? तिच्या घरूनच आणलं, कुठून आणलं?
मग काय मिळे?
मला ती म्हणली घरी नाही आहे आज.
हा
मी म्हणलं चल मग भेटायचं मला.
हा होय.
मग कसं करायचं आता? तुमच्या दोघांचं साक्षीदार मीच आहे ना, मी माझी केली काय?
चल, कसं करायचं?
तू ये म्हणून तर सगळे.
हा ना, तूच आमचा आधारस्तंभ आहे.
मला मला असं पहिल्यांदा बघितले बरं का आपल्या भावाला सपोर्ट करतो
हा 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 हा
तुला नाही म्हणलं, माझी बहीण म्हणजे सोनं इकडे, बहीण इकडे.
हा.
ते तर मला माहितच आहे.
मग
किती कौतुक तुला माझं आहे ना?
काय कौतुक?
अरे म्हणजे सांगते तुला, माझं कौतुक आहे.
बघ, आज पण तुला हिने भेटाय आणलं का नाही? नाही तर माझं तर काही येणं होत नाही आणि तुला पण
मग
मी काय म्हणते, तुमचं सगळं झालं, हे किती दिवस चालायचं?
टाइम नसतो. किती दिवस चालेल?
आम्हाला
काहीतरी एक फायनल करा.
फायनल होणार ना?
फायनली आमचं लग्न करायचं आम्हाला.
कवा? अरे मग घरी या.
हा, फक्त
मला एका दिवशी पकडलं तर कुत्रीच्या हळवणीत होत्या.
नाही नाही,
तसं नाही.
माझा विचार करा जरा.
आता आपण काय करू, आईला सांगू, तुम्ही मध्ये थोडं 2 महिने.
अजून 2 महिने.
हा,
2 महिने, 2 ना फक्त.
हा, फक्त फक्त 2 महिने.
तुम्ही थोडं आईला बोलव बघ,
तू फक्त आईला आमच्यासाठी.
जवळ आलंय. फक्त आईला जरा थोडं कन्व्हिन्स कर, बोलव थोडस.
बलीचा बकरा मला धरून कापा सगळ्यांनी मिळून.
तिला सांगायचं पोरगी चांगली, घरापुढचीच आहे.
पोरगी आहे चांगली, पण आपलं शान नाही, त्याच्यामुळे ती घाबरत असेल. मग मी काय म्हणते, लवकर उरका तुमचं काय असेल ते, काय असेल ते असेल.
काय लवकर उरकायचं? लग्न आलं 2 महिन्यावर. फक्त आईला थोडं बोलव म्हणा, पोरगी चांगली, घरापुढचीच आहे, अडचणीचं काम नाही, आपल्या डोळ्यासमोर राहील. तिची बी पसंत आहे, मुलीची बी पसंत आहे, असं गप्पा हाण.
बघ ती मुलगी कसं हेडफोन खाते काय आणि काय करते. अगं तू कधी घेतलंय ब्लूटूथ पण?
मी कशाचं घेते आहे ना.
मग आई ग, आताच घर भरायला लागला.
घराचं नाही, ते आम्हाला फोनवर बोलताना लई त्रास व्हायला, ते म्हणले दाबून दाबून.
मला बी त्रास होतो 2-4 जणांबरोबर बोलताना,
हा,
हा हा
मैत्रिणींबरोबर. 2-4 जणी आहेत ना, 2-4 जणी आहेत ना,
तरी म्हणलं मला कसं माहित.
मग दोन चार जण म्हणून असं दोन जणी असं होत असतं मागा पुढं.
जणी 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 म्हणायचं ते जण झालं जरा चुकलं ते. हा जाऊ दे, मरू दे, मरू
मेल फिमेल.
मेल फिमेल.
दे ते, हे ब्लूटूथ जाऊ दे. मी काय म्हणते, उरका लवकर आणि लय लांब तुमची काशी करू नका, इकडं कुठं तो झाडाच्या पलीकडेच बसा.
हा
मी लय लांब येणार नाही, राखण आधीच सांगते.
नाही नाही,
आणि मी काय म्हणते, ती आपली आई आली ना, मग कोंबडीचा आवाज काढीन मी, कॉक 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 कॉक.
हा, नाही आम्ही.
जा,
मोठ्याने काढा.
हा
हा जा. गेले का? ए शिन नाही तर शिन यांचं, मी मोकळी का यांच्या मागे राखण? यांनी वैताग आणलाय गड्या मला.
मला देख, अयो पाय चमकला माझा.
बस आता.
अयो,
जमा जमा. कसं काय समजा रे पाय?
काय माहिती मगाशी काय मुरगाळला होता पाय.
जरा काळजी घ्यायची एवढीशी.
कशी काय तू इथं म्हणलं माझा जीव लागत नाही तिकडं.
तुझ्याच विचारात होते, मग ते पाय चमकले लचकला माझा.
एवढा नाही विचार करायचा, आपलं लग्न होणार, तिचा काही विषयच नाही.
काय माहिती बाबा तुझी आई काय गोळ घालते.
ए आईला बहीण एवढी सपोर्ट करते म्हणजे आईचं काय घेऊन बसलीस?
मला माहिती रे, ती ती चांगली किरण, म्हणून आतापर्यंत आपण भेटगाठ होती, नाही तर कशाचं भेटता तरी आला असं बाबा.
मग
आधीच गावातले असे त्यात.
हा, आणि आज बी तिच्यामुळेच आपलं.
मी तेच म्हणते, बहीण चांगली, पण तुझ्या आईला बाबा कसं म्हणवायचं? माझ्याकडे सारखे असे मुशीसारखे बघत असते.
तिला माहिती नाही मग आपलं हाय चालू, तिला माहिती आहे, तिला बरोबर बोलतो मी, तिची काहीच काळजी करू नको.
ते आईला म्हणू होणार सुने असंच नको राहतच.
मी तिला सांगितलंय हो ना रे सोनी आपल्या घरची.
काय बघतो नुसता, काय बघतो? देऊ काय?
काय
ए सुन्या, तास झाला ना. ए भाऊ,
विचार फरक पडतो.
ए रेड्या,
आलो मला आलो मला.
आलो ना, थांब जरा, महत्वाचं चालू आहे थोडस.
गोटा घातला पाहिजे तुला. यांना संधी दिली ते कवरही बसल्यात उठून.
चिडती.
काय बोलत असते पण
किरण काय तिथं
काय
मला काय ऐकूच आहे ना.
विचारात मी झोपलो होतो मध्ये कसं
यांचा फोटो काढू काय? आईलाच पाठवते.
गप्प खातारड्या, नको खोटं बोलू.
ए इकडे बघा, आईला फोटो काढून पाठवते.
ए, गप ना.
गपकी जरा.
का चेष्टाच करते तुझ्या बहिणीला?
अरे माणूस महत्वाचं बोललं की मध्येच काहीतरी गोळ करणार.
ओरका पटापटा, मला कंटाळा आलाय, भूक लागली, जेवायला जायची.
आता वर काय काय लांबी नाही गेलो, इथं जवळच तुझ्या नजरेसमोर.
घरात जाऊ काय मग?
नको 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 नको, माझ्यासाठी मी तुझं काम करते ना.
नको ते आईला लक्ष ठेव आईला.
उरका उरका, तास झालाय, उरका.
काय काम करते
अरे तिचं काय काम करते म्हणजे?
ती? काय म्हणते तुम्ही तुझं काम करते काय?
अरे माझ्या घरी मेकअपचं दुकान, तिला देते मी त्यातलं मेकअपचं लागन तसं.
असं होय, मला वाटलं वेगळंच काम करते काय.
काय वेगळं?
नाही काय
मग तुला काय वाटलं का मी जुळवते बिळवते?
कशाला करते हे आपलं जुळून आलं हीच मोठी गोष्ट, लोकांचं कशाला जुळवायची.
अरे तसं मी असतं तर तुला सांगितलं असतं आधी.
कॉक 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 कॉक. अरे नाही आली.
आईच्या, कसली
झालंय काय मासा फ्लो घालून टाकला. आपलीच मजा घेते पण हा हा असा गोळ करते मग.
हे चिंगलं कुठलं आहे?
ते आम्ही शेजारचं आहे.
हा का? नाही बरं, कुत्रे आहे, मला दे ना, घेते ना.
जा की घेऊन घे तिचे पप्पी काय घ्यायची हाय का
घेऊ का?
म्हातारी बियाई ना झाली एकदाची आली का उरकन तरी
किती एवढी येडीच बाबा.
मला तुला माहिती ना, मला मी डॉग लवर आहे, डॉग कॅट लवर.
यांचं.
मला बाबा तुझ्याशिवाय करमतच नाही असं वाटतं.
मला तरी कुठं कर म्हणतोय.
ए आई आली.
गप खोटा.
अगं ती कोंबडी कॉक कॉक करते त्या तिथं.
अगं काय ग?
खाली बस
इथं कशाला बसली तू? घरात जा ना. अगं घरात जा ना तू.
ये बाई. अगं बाय, मला बसू दे, मी आले उन्हाकार.
अगं घरात जा ना म्हातारे.
बाई, काय पोरगी बाई.
अगं घरात जा की इथं,
तू काय जीवाची एवढी लाईले झाली?
ऊन लागलंय तुला.
हे मर तिकडे
किरण
अगं
बाय, बसून दे.
किरण
हा जा जा जा.
अगं बाई, अगं ही कुठून टपकली?
अगं ते काय तिकडून तिकडून आले, तिकडून
नाही, ते पाय चमकलाय माझा,
अरे हे काय?
तिकडून आले.
पाय लय दुखतोय.
अगं तिचा पाय सुजलाय बघ ना, बघ केवढा झालाय, हत्तीवाणी झालाय पाय तिचा.
अगं असं काय? मला काय कळाना बाया,
आत्या मी येते.
आ चाललंय तिचं. आत्या भारी वाटत ना, आत्या म्हणते किती गोड वाटत ग तिच्या तोंडून.
मला काय कळाना. आणि ह्या पोरीची मी कधी आत्या झाले?
आत्या आताच होशील ना.
म्हणजे
कुठे गेलती तू उन्हात अनात काय हिंडत असती घरात झोपाचा गोळ्या खाऊन.
काय माझ्या डोक्याचं केलं याने, निसं निसं भरीत केलं.
अगं तू घरात थांबायचं ते बोंबलत फिरती बाहेर, काय गरज आहे का?
अगं काय तुला लाज आली कुठून हिंडून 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 दार दार धरून बसली घरात, झाडून झुडून कोणी घ्यायचं का ते?
हो, जाऊ दे आता. बसले होते अशीच अशी राखान ते,
काय बाई कोणाला ह्या झाडा झुडपाला राखण करते का?
मग यांचं राखण केलं पाहिजे.
अगं बाय दम दम सुनिया, ए अरे तिथं काय करतो?
हे कांदे पडले तर आई खाली गोळा करलो होतो.
कांदे पडले का माती गोळा करतो काय?
नाही हे बघ, हे कांदे असे टाकत असतात का?
अगं ते कांदे तू टाकले तर तिथं, मग त्यांनी काय करायचं?
हे बघ इथं पडले कांदे.
मग बिचारा माझा भाऊ किती कामदार आहे तुला माहिती नाही का? बस बावड्या.
काय झालंय? काय अडचण झाली कुठं?
अरे काय
ते कांदे पडले होते खाली.
मी केव्हाच आवाज देत होते तुला, उठता नाही आलं का तेव्हा?
अगोदर कशाला कॉक कॉक केलंच मग?
अगं काय चाललंय?
अगं त्याला म्हणलं कवाच म्हणत होते पटापटा कांदे गोळा कर, ह्यो बसला होता मोबाईल मध्ये पिक्चर बघत.
एक कांदा इकडे एक कांदा तिकडे म्हणल्यावर का गोळा व्हायचं एका माणसाला?
काय बोलतो काय पटत?
गाव गोळा कर.
आणि ती पोरगी तर अशी भूतावानीची उभा राहिली. त्या पोरीचं तर मला अजून कळलं नाही कुठून आली कुठे गेली काय.
कोण आलं? कोण आलं तर?
त्या तिकडून आली तिच्या दोन पायावर आणि त्या तिकडे गेली तिच्या दोन पायावर. झालं काय करायचं आपल्याला?
काय बोलत माई इकडे थोबाड होतं, तू डायरेक्ट इथं कसं काय उभा राहिला? बाय तर देणंच नव्हतं.
तुला दिसली नाही ती दादा?
मग
हिला दिसली नाही ती. हिला आहे ना पहिले ना शांताई दवाखान्यात पालथी घाल.
नाही. अरे न्यावं लागतं, न्यावं लागतं, न्यावं लागतं.
हिची डोळ्याची खासड झाली, हिला दिसाना.
ए तू तर गप का, तुम्हाला नको सांगू 4
हे चार आहे का चार किती आहे सांग?
अगं मग रस्ता इकडून आणि ती इथं कशी उभं राहील?
100 येत.
तुला जास्त दिसायला लागलंय.
अगं दादा हिला आहे ना ते शांताई दवाखान्यात नेऊन हिच्या डोळ्याची ना खासड झाल्यात फार, हिला दिसाना झालंय.
तेच करावं लागेल. ती इथं रस्ता इकडे आणि ती कशी इथं उभं राहील कुठली पोरगी?
ए मला काय येड लावला काय तुम्ही बोलून बोलून?
अरे
होय येडी काय मी?
तोंडाने कबूल करती, येड्याला काय येड लावायचं?
नाही नाही नाही, तुम्ही दोघं मारच खायला आलेत आता. काय चाललेलं असं तुमचं मला कळत नाही.
आम्ही काय केलंय?
मी येडी आहे, पागल आहे काय मी?
आम्ही काय केलंय?
मला पागल समजलं?
आई आरडा ओरडा करू नको, तुझ्या गोळ्या खान तू झोप.
अरे म्हातारे काय डोकं खायली बा.
मेंदू लय ताण दिला ना म्हातारपणात मेंदूत फिट येईन आणि जाशील का चकशीन तू.
हा मग अवघड होत असत.
मी गचकून दे मला पहिले सांग, ती पोरगी का ग बाई येते इथं? कशामुळे तिला घेऊन येते? कशामुळे घेऊन येते?
मैत्रीण आहे माझी. आता तुझ्या गाव माळ्यातल्या बाया आहेत तेव्हा मी तुला म्हणते का कशाला ती बाई आणती इथं, ती मला सलती.
काम असेल त्यांचं पोरी चोरीचं काही.
हा हा हा, कसं बोलली मुद्द्याच.
हा मग काय
मी उन्हाने पांढरे झाले.
अगं पोरी चोरीचं काम असेल ना.
नाही नाही, मला अक्कल नाही.
वही आलं, पेन आलं, पुस्तक आलं, दप्तर आलं, पेन्सिल आली.
नाही नाही
ती तोंडाने कबूल करते, अक्कल नाही होय झाले, जाऊ दे मरू दे.
नाही नाही, मी उन्हाने पांढरे झाले, मला अक्कल नाही.
पण तुला एवढं काय डोकायची गरज आहे पोरी चोरीमध्ये? काय तुला
मग
नाही नाही, तुमच्या दोघांना काय वाटलं? तुला खरं सांगते, ती पोरगी घेऊन इथं यायचं नाही, मला कळतंय. सुनिया तुला सांगते, मला कळतंय काय तुमचे नाटक चालले ते.
तुला जरा जादाच कळायला लागले आजकाल है ना?
त्याची चांगली मैत्रीण आहे ती.
नाही नाही, तुम्हाला शिकविते काय?
अगं म्हणजे माझी किती जीवाची मैत्रीण आहे तुला माहिती का?
हा
हा असं नाही मैत्री तोडे. अगं डंगरे कुठं फेडशील हे पाप.
अगं त्याच्यामुळे मला गंभीर म्हणते काय?
हा हा.
अगं पटतं का तुला? घेऊन येते त्याला, ती पोरगी इथं नाही पाहिजे मला,
काय झालंय कोणाचं?
बर इथं नाही तर तिथं.
नाही पाहिजे. मला कळत
हा
बरं
सुनिया, तुझ्या तिचं काय नाटक चाललेत मला कळतंय.
अयो राम राम राम.
माझ्या भोळ्या बाबड्या भावावरती आरोप घेऊ नको.
हा
तोंडावरची माशी हलती का त्याच्या?
तू नको सांगू, तू हे सगळे नाटक आहेत.
आलती का?
नाही तुझंच आता तोंड फोडीन.
बरं जाऊ दे ताई, इथं नाही तिथं त्याला काय नाही तर नाही इथं.
म्हणजे इथं नाही तिथं म्हणजे तुमचं दोघ आहे ना, दोघं तिकडे झक मारा, काय मारायची ती, फक्त ती पोरगी इथं नाही पाहिजे.
नाही तर नाही बस. अगं म्हणजे नाही भेटत
तुझी मैत्री तिकडं, हा
इथं नाही पाहिजे ना, जाऊ दे.
अरे म्हातारे लय तापली बाई.
हा, तुझी मैत्री तिकडं कुठं काढायची.
हा.
काय म्हातारीने गोळ केला का? एक ते इतके दिवसांनी भेट झाली पहिलीच.
जाऊ दे, तिचं काय झालंय, तिच्या निम्म्या गौऱ्या गेल्यात नदीला, त्याच्यामुळे तिला आहे ना सगळं तिच्याच मनाचं झालं पाहिजे. मरू दे, इथं नाही भेटायचं म्हणजे.
जाऊ दे, काय असं तिला काळजी लागन, तिला वाटलं आई आली, तिला फोन लावून सांग सगळं म्हणावं चांगलं आहे. काय
इथं बहिणीचा पिटा पडला, त्याचं काय नाही. जा पालते पाडा कुठंतरी, जा उठा ढळा.
तिला सांग फक्त फोन लावून, काय टेन्शन घेऊ नको, मी येतो गावातून.
हा हा, यांना भेटवायला मी, यांना फोन लावायला मी, यांच्याच्यानी काय व्हायचं नाही. डंगर गेली का काय, गोळ्या खाते का काय आई?